अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता स्वामी प्रकट दिन विशेष 21 ते 31 मार्च या दरम्यान आपल्याला स्वामी महाराजांची कोणती सेवा करायची आहे ते आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर ही सेवा 11 दिवसाची आहे. 21 ते 31 याच्या दरम्यान 11 दिवसाची सेवा आपल्याला करायची आहे. त्या सेवेने तुमचे जे कार्य आहे ते सिद्ध होणार. त्याचबरोबर नशिबात जे नसेल ते सुद्धा स्वामी महाराज देतील. या सेवेने कित्येकाचे तरी प्रश्न मार्गी लागलेले आहेत. तर ही सेवा कोणती आहे? आता बघा, बऱ्याचशा ताईंच्या सेवा चालू आहेत. कोणी 108 पारायण करत आहे, कोणी 21 पारायण करत आहे, कोणी 7 करणार आहे, 11 पारायण करणार आहेत किंवा कोणी 3 दिवसाचं पारायण करणार आहे. तर त्याचबरोबर बघा, आता आपण स्वामी महाराजांची सेवा का करतो, स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये का येतो? बघा, ज्यावेळेस आपण खूप अडचणीत येतो, ज्यावेळेस आपल्या पुढे संकट असतं आणि कोणताच मार्ग नसतो, त्यावेळेस स्वामी महाराज आपल्याला दिसतात आणि स्वामी महाराजांचा आधार आपल्याला हवा असतो आणि त्या संकटातून बाहेर निघण्यासाठी आपल्याला स्वामी महाराजांचा हात धरायचा असतो. तर त्यासाठी आपण स्वामी मार्गात जातो की आपल्या जीवनातील जे काही संकट आहेत ते नाहीशी व्हावे आणि आपल्या जीवनात जे काही संकट आहे, ज्या काही वाईट बाधा आहेत तर त्या नाहीशा होऊन आपलं जीवन, आपला परिवार सुखासमाधानाने नांदावा असं बऱ्याच जणांना वाटत असतं. त्यामुळे बरेच जण स्वामी सेवेत येतात, स्वामींची सेवा करत असतात आणि त्यांना स्वामींची छान अशी प्रचितीही असते. आणि त्याचबरोबर काही अशा ताई आहेत, दादा आहेत की त्या निस्वार्थ भावनेने स्वामींकडे कशाचीही आशा न करता स्वामींची सेवा करतात, कारण त्यांना स्वामींची खूप छान अशी प्रचिती आलेली असते, अनुभव आलेले असतात. फक्त आपला स्वार्थ म्हणूनच स्वामींची सेवा करायची नसते, आपण मनोभावातून स्वामींची सेवाही करून बघा, नक्कीच तुम्हाला स्वामी पावतात. त्याचबरोबर आता स्वामी महाराजांची कोणती सेवा करायची आहे? आता स्वामी चरित्र सारामृताची पोथी तर सर्वांना माहीतच आहे, पारायण कसं करायचं हे पण सर्वांना माहीत आहे. पण खरंच तुम्ही खूप संकटात असाल, अडचणीत असाल, काहीच मार्ग सापडत नसेल, संतान प्राप्तीसाठी म्हणा, विवाह विवाहासाठी म्हणा किंवा शैक्षणिक बाबतीत म्हणा किंवा नोकरी व्यवसायाबाबतीत किंवा घरातील ज्या काही वादविवाद असतात, कटकटी, कोर्ट कचेरी, अशा बऱ्याचशा प्रश्नांना एकच मार्ग म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण. हे जर तुम्ही पारायण मनोभावाने जर केलं तर तुम्हाला याचा अनुभव हा येणार म्हणजे येणारच. तुम्हाला 1 2 3 3 4 जर पारायण तुमचे झाले तर तुम्हाला लगेच ह्याची प्रचिती येते म्हणजे येतेच. तर आता हे पारायण कसं करायचं आहे? पारायणाची पोथी तर तुमच्याकडं असणारच आहे, नसेल तर तुम्ही केंद्रातून, मठातून, कोणत्याही धार्मिक दुकानातून पोथी घेऊ शकतात, स्वामी चरित्र सारामृताची पोथी. तर ती पोथी तुम्हाला घरी आणायची आहे आणि ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहात, बघा आता 11 तारखेला, 11 तारखेपासून 21 तारखेपासून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर 21 तारखेला येतो शुक्रवार, तर शुक्रवारपासून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर लवकर तुम्हाला उठायचं आहे आणि आंघोळ वगैरे सर्व काही झाली की तुम्हाला सर्वात आधी हळदीचं, उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि नंतर देवपूजा झाल्यानंतर तुमचं जे काही घरातील काम आधी स्वयंपाक ते सारखं उरकून घ्यायचं. बऱ्याच ताई स्वयंपाकाच्या आधी लवकर उठून सेवा करतात, कोणी स्वयंपाक केल्यानंतर सेवा करत असतं. आपल्या घरचीही जबाबदारी तेवढीच आपल्याला पूर्णरित्या पार पाडावी लागत असते. मुलांचे डबे असतात, मिस्टरांचे डबे असतात, तर सर्व काही आवरूनच आपल्याला सेवा करायची. बघा आता सेवा कधी करायची? सकाळी केली तर खूप छान असणार आहे. जर तुम्हाला सकाळी जमत नसेल, काम खूप म्हणजे जॉब असेल, काही काम असेल, घरातील लहान मुले असतील, तर तुम्ही ही सेवा संध्याकाळी पण केली तर जमते. बघा रात्री 11च्या आधी सेवा करायची आहे आणि दुपारी 12:30 ते 1च्या दरम्यान तुम्हाला सेवा करायची नाही. तुम्ही 4च्या पुढूनसुद्धा ही सेवा करू शकतात. तर काय करायचं आहे तुम्हाला, स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा तर फोटो तुमच्याकडं असणार म्हणजे असणारच. तर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे, स्वामी चरित्र सारामृत एका पाठावर ठेवायचं आहे. तुपाचा दिवा लावा किंवा तेलाचा लावा, उदबत्ती, धूप, दीप सर्व काही लावून तुम्हाला स्वामी महाराजांना फुलं वाहून स्वामी महाराजांकडे प्रार्थना करायची आहे. ज्या काही तुम्ही संकटात आहेत, जी काही तुमची अडचण आहे, ज्यासाठी तुम्ही हे पारायण करणार आहोत, तर ती अडचण स्वामी महाराजांच्या चरणी, स्वामी महाराजांपाशी समोर बसून तुम्हाला विनंती करायची आहे की स्वामी महाराज माझं हे संकट दूर होऊ द्या, मी तुमचे एवढे पारायण करणार आहेत, मला प्रचिती द्या, मला अनुभव द्या, माझे कष्ट दूर करा म्हणून स्वामींना सर्वात आधी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि नंतर मग तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत वाचायच्या आधी कुलदेवतेची, तुमची जी कुलदैवत आहे त्याची एक माळ करायची आहे, पितृदेवाची एक माळ पितरांची एक माळ करायची आहे, गणपती बाप्पाची एक माळ करायची आहे आणि नंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ करायची आहे. बघा, 11च माळी जप करावा असं नाही. बघा, मनातून जर स्वामींवर श्रद्धा ठेवली तर तुम्हाला स्वामी महाराज नक्कीच पावतात. तर तुम्ही वेळ नसेल तर तुम्ही एक माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करा आणि एक वेळेसच तारक मंत्र बघा म्हणा आणि 1 ते 21 अध्याय स्वामी चरित्र सारामृत एका बैठकीत तुम्ही वाचून घ्या. बघा, स्वामी महाराज तुमची अडलेली कामे मार्गी लावतात, तुमचे दुःख अडचणी दूर करतात. हळूहळू का होईना पण तुम्हाला नक्की स्वामी महाराजांची प्रचिती येते, अनुभव येतोच. बघा, आता कसं होतं की मी एवढी सेवा केली, तेवढी सेवा केली, पण स्वामी महाराजांची मला काहीच प्रचिती आली नाही, असं बऱ्याच ताईंचे प्रश्न असतात. तर कसं असतं बघा, ज्यावेळेस आपण डॉक्टरांकडे जातो मग डॉक्टर आपल्याला त्या जो काही आपल्याला आजार आहे त्याच्यावर गोळ्या औषधं देतात. मग आपण एखादीच गोळी खाऊन जर बस केली आणि नंतर गोळ्या नाही खाल्ल्या तर आपला आजार बरा होत नाही, आपलं दुखणं निघून जात नाही. त्याचप्रमाणे सेवेचंही तसंच असतं. तुम्ही फक्त एकच पारायण केलं आणि नंतर मला म्हणलात की मला अनुभवच नाही आला. त्याचप्रमाणे जसं गोळ्याचं औषधांचं असतं त्याचप्रमाणे सेवा जर तुम्ही मनोभावातून पूर्ण काटेकोरपणे 11 दिवसाची म्हणलं की 11 दिवसच जर तुम्ही सेवा केली तर त्याचं फळही तुम्हाला त्वरित आणि लगेच स्वामी महाराज देतच असतात. त्यामुळे संयम ठेवा, विश्वास ठेवा आणि स्वामी सर्व काही ठीक करतील हा विश्वास, एक ना एक दिवस स्वामी महाराज सर्व काही ठीक करतील हा विश्वास स्वामी महाराजांना ठेवा आणि बघा तुमची ही सेवा नक्कीच फळाला येईल. तर सर्व ताई आणि दादांनी स्वामी प्रकट दिन विशेष 21 ते 31 मार्च दिवशी त्या दरम्यान 11 दिवसाची सेवा नक्कीच करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच छान अशी कमेंट करा आणि व्हिडिओला आपल्या लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका व्हिडिओसोबत.